याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं तर आम्ही कुठेच म्हटलो नाही की बाबा त्यांचं पथक आलंय आणि हे चाललंय.
हं.
आमच्याकडनं कुणीही टीका केली नाही. हे मीडियामधनं की त्यांचे जे
समान.
पाहणारे जी लोक आहेत
नाही, आप्पांनी स्वतः सांगितलं, बा- बारणेंनी स्व-
त्याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर म्हणजे कार्यकर्ते काम करत नाही, त्यांची जी नाराजी आहे, त्यांनी दहा वर्षामध्ये कुठल्याही कार्यकर्त्याला
हं. हं.
पाठिंबा म्हणा किंवा कुठल्याही कार्यकर्त्याला त्यांच्या त्यांच्या भागात जी कामं व्हायला पाहिजे ती कामं त्यांच्याकडनं झाली नाही, त्याच्यामुळं ती कार्यकर्ते नाराज होते. आणि मला असं वाटतं की हा प्रचाराचा भाग म्हणून त्यांनीच ही अवतळ उठवलं आणि परत एकदा म्हणजे स्वतःच बोलायचं आणि स्वतःच त्याच्यामध्ये सांगायचं की विरोधकांनी केलं, तर विरोधक कशाला त्यांच्याबद्दल बोलतील.
हं. हं. हं.
आम्ही आमचा प्रचार करतोय आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद आहे.
पण एकीकडे हे सु-
मध्ये जे काही बालिश बुद्धी असणारी लोकं आहेत तर त्यांच्याबद्दल मला काही फार बोलायचं नाही.
हा.
म्हणजे त्यांची ती बालिश बुद्धीला प्रत्युत्तर देणं म्हणजे आपला कमीपणा होईल.
वेळ बरोबर. हा.
तर ज्या भागाचा विकास होतोय किंवा ज्यासाठी आपल्याला काम करायचं आहे त्याच्यासाठी निश्चितच यामध्ये काम केले जाईल आणि या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी आणि या मतदारसंघातील नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी निश्चितच महाविकास आघाडीच्या मी ज्येष्ठ नागरिक असतील किंवा जे टपाली मतदान करणारे जे आमचे मतदार राजे असतील तर त्यांना मी एवढंच आवाहन करेन की आता त्यांनी पण ठरवलेलं आहे म्हणजे की बाबा यामध्ये बदल घडला पाहिजे आणि तो बदल घडवण्यासाठी त्यांचा आशीर्वाद, त्यांचं सहकार्य निश्चितच या ठिकाणी मिळेल.
हं. असं वाटतं. हं. हं.
आणि मला खात्री आहे की ते सुज्ञ नागरिक आहेत आणि त्यांना माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी सांगणं हे तेवढं मला वाटत नाही, परंतु माझी आपल्यामार्फत त्यांना विनंती राहील की आपलं मत हे विकासाला द्यावं, आपलं मत हे आपली जी घटना आहे ती बदलण्याचा प्रयत्न करणार आहे ते थांबवण्यासाठी, कामगारांचे प्रश्न सोडवण्यासाठी, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी, सर्वसामान्य व्यापाऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी, सर्वसामान्य जे काही सरकारी नियम सरकारीमध्ये काम करणारे जे कामगार आहेत त्यांच्यासाठी हे प्रश्न, त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी हे मत आपण महाविकास आघाडीला म्हणजेच मशालीला द्यावं अशी मी आपल्याला विनंती.
हो.